नूतन विद्यालय सेलू, नवी दिशा नवी आशा वार्षिक स्नेहसंमेलन 2024-25 सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धा उद्घाटन समारंभ. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करीत आहेत नूतन विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड.
मानसिक थकवा तुम्हाला आलेला असतो आणि तो थकवा दूर करण्याचं काम हे वार्षिक स्नेह संमेलन करत असते. आणि यानंतर ज्या विविध परीक्षा होत असतात त्या परीक्षांना सामोरे जाण्यासाठी आपलं मन प्रफुल्ल आणि प्रसन्न असावं लागतं. जगद्गुरु संत तुकोबारायांनी म्हटल्याप्रमाणे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर मन जर प्रसन्न असेल तर विविध परीक्षांना तुम्ही सहजतेने सामोरे जाऊ शकतो. दुसरा हेतू म्हणजे तुमच्या अंगी असलेले जे कलागुण आहेत, तुमच्या ज्या क्षमता आहेत, त्या क्षमतांना ओळखण्याची संधी या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने होत असते. कारण आपल्याला माहित आहे, तेरे अंदर खुशबू है लेकिन तू नहीं समझ न पाया. निसर्ग म्हणा, देव म्हणा, किमान एक तरी चांगली क्षमता, चांगलं गुण आपल्या अंगी असतं, ते आपल्याला फक्त ओळखता आलं पाहिजे. सचिन तेंडुलकर ही क्षमता ओळखला, तो उत्कृष्ट क्रिकेटर झाला. लता मंगेशकरांनी ही क्षमता ओळखली म्हणून त्या प्रसिद्ध गायिका झाल्या. आपल्याला माहित आहे, आपल्या मराठवाड्यातीलच बीडचे मकरंद अनासपुरेंनी स्वतःच्या क्षमता ओळखल्या म्हणून ते प्रसिद्ध अभिनेते झाले. आणि आपल्या सेलू तालुक्यातील घुगळी धामणगावचे भूमिपुत्र असलेले आदरणीय आसाराम लोमटे सरांनी स्वतःला ओळखलं, स्वतःच्या क्षमता त्यांनी जाणल्या म्हणून ते उत्कृष्ट लेखक म्हणून साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त करतात. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगताना अतिशय आनंद होत आहे, गेल्या वर्षी जो आपला वार्षिक स्नेह संमेलनाचा मुख्य कार्यक्रम झाला त्याचे प्रमुख पाहुणे होते दिगंबर फासाटे. ते मुंबईमध्ये मराठी सिनेमा क्षेत्रामध्ये दिग्दर्शक म्हणून काम करतात. ते बोलत असताना असं म्हणाले की माझ्या क्षमताला वाव देण्याचं काम या नूतन विद्यालयामध्ये होणाऱ्या वार्षिक स्नेह संमेलनामुळे होऊ शकलं. माझ्यात एक कलाकार दडलेला आहे, माझ्यात एक दिग्दर्शक दडलेला आहे, ही जाणीव मला करून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या नूतन विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाने केलं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे तुमच्यासाठी एक संधी आहे, सुवर्ण संधी आहे. त्या संधीचं तुम्ही या ठिकाणी सोनं केलं पाहिजे. आणि ज्या विविध स्पर्धा होतात आणि त्या स्पर्धामध्ये भाग घेतल्यामुळे एक जिंकण्याची जिद्द, अभिलाषा तुमच्या मनामध्ये निर्माण होते आणि हीच अभिलाषा तुमचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महत्वाची भूमिका. सहकारी बंधू भगिनींचे आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे आजच्या उद्घाटन समारंभात हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.